मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे ऑपरेशन बघणार आहोत, जे की तुमच्या सर्व परीक्षेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. ऑपरेशन कावेरी हे सुदानमधून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी केलेले आहे. ऑपरेशन करुणा हे मोचा चक्रीवादळामुळे प्रभावित झालेल्या म्यानमारला मदत करण्यासाठी केलेले आहे. ऑपरेशन दोस्त हे भूकंपग्रस्त तुर्कीला मदत करण्यासाठी सुरू केलेले आहे. ऑपरेशन गंगा हे युक्रेनमधून भारतीयांना परत आणण्यासाठी सुरू केलेले आहे. ऑपरेशन देवी शक्ती हे अफगाणिस्तानमधून भारतीयांना परत आणण्यासाठी सुरू केलेले आहे. वंदे भारत मिशन हे कोविड नाईन्टीन प्रभावित भागातील भारतीयांना परत आणण्यासाठी सुरू केलेले आहे. ऑपरेशन अजय हे इस्रायल आणि हमास यांच्यातील संघर्षात अडकलेल्या भारतीयांना नेळाबाहेरील काढण्यासाठी सुरू केलेले आहे. त्रिनेत्र ऑपरेशन हे लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी सुरू केलेले आहे. ऑपरेशन सोलकी हे लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी सुरू केलेले आहे. ऑपरेशन अमृत हे राज्यात प्रतिजैविकांचा अतिवापर रोखण्यासाठी सुरू केलेले आहे. ऑपरेशन सर्वशक्ती हे पाकिस्तानकडून होणाऱ्या दहशतवादी कारवाया रोखण्यासाठी सुरू केलेले आहे. ऑपरेशन कामधेनू हे गुरांच्या तस्करीच्या मुख्य सूत्रधारांना पकडण्यासाठी सुरू केलेले आहे. ऑपरेशन इंद्रावती हे हेती दहशतातून आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी सुरू केलेले आहे. ऑपरेशन संकल्प हे हिंदी महासागर क्षेत्रात भारतीय नौदलाने सागरी सुरक्षेसाठी सुरू केलेले आहे. बांबी बकेट ऑपरेशन हे I A एफने जंगलातील आग विझवण्यासाठी सुरू केलेले आहे. ऑपरेशन सद्भावना हे उत्तर सिक्कीममधील ग्लेशियल लेक उद्रेक पुरामुळे प्रभावित झालेल्या गावकऱ्यांसाठी मदतकार्य म्हणून सुरू केलेले आहे. ऑपरेशन जज्बा इंडो हे तिबेट बॉर्डर पोलिसांनी चीन सीमेवर एकशे चार किलो सोने जप्त करण्यासाठी सुरू केलेले आहे. ऑपरेशन सद्भाव हे सुपर टायफून यागीने प्रभावित देशांना मदत करण्यासाठी सुरू केलेले आहे. ऑपरेशन बांबी बकेट हे उत्तराखंडमध्ये जंगलातील आगीशी लढण्यासाठी हेलिकॉप्टरमधून पाणी वाहून नेण्यासाठी सुरू केलेले आहे. ऑपरेशन मेरिदा हे केदारनाथ यात्रा दोन हजार चोवीसच्या आयोजनासाठी पोलिसांनी सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.